RCB 2026 ऑक्शनसाठी यार कोणता रिलीज असेल, टॉप रिलीज कोणत्या चॅम्पियन्स टीम आहे भाई आणि चॅम्पियन्स याचा खेळ आहे. तर भाई पहिला रिटेन्शन कोण असेल? तर भाई या रिटेन्शन गोष्ट करणार या व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करून टाक चॅनल. रिलीजची गोष्ट करणार तर फर्स्टवर आहे लियम अन्ना. तर लियम लिव्हिंगस्टनचा फॉर्म कतई नव्हता आणि 8 करोड आहे, 8.5 करोड लियम लिव्हिंगस्टन दिला IPL 2025साठी, ज्यामध्ये परफॉर्मन्स तेवढा खास नव्हता. एक 50 दिली गुजरात विरुद्ध. तर भाई मग मला वाटत नाही की कोणता परफॉर्मन्स लियम अन्नाने केली. लियम लिव्हिंगस्टनची गोष्ट केली तर भाई फायनल मॅच पण थोडंफार केलं, बट भाई तेवढं खास नाही केलं. सेकंड येते भाई यार रसिकदार सलाम. रसिकदार सलाम पण बढिया बॉलर आहे, पण 6 करोड बोली दिली आणि तेवढा परफॉर्मन्स रसिकदार सलामने कतई केला नाही. पहिला मॅच कोलकातामध्ये खेळले होते आणि मग यार मला वाटतं की कोणता एक चांगला परफॉर्मन्स आला तर रसिकदार सलाम तर जाऊ शकते. आणि या इकडे गोष्ट करतो सुयश शर्माची, तर सुयश शर्माने रसिकदार सलाम, सुयश शर्माने बढिया परफॉर्मन्स केला, एलिमिनेटरमध्ये बढिया केला. तर मला वाटत नाही सुयश शर्मा रिलीज होऊ शकते. I think मला वाटतं RCB 2025साठी रिटेन करणार सुयश शर्मा. सुयश शर्मा तर नसेल तर भाई थर्ड जे तर लियम अन्नासन कोणता, तर यार मला वाटतं की यार एक बॉलर म्हणजे लुंगी एनगिडीची गोष्ट करताय तुम्ही म्हणा तर लुंगी एनगिडी बढिया परफॉर्मन्स केला. हा भाई लुंगी एनगिडी परफॉर्मन्स चांगला होता, काही विषय नाही, कारण चेन्नई विरुद्ध जे चांगले स्पेल काढले ते ना भाई ते स्पेल चेन्नईच्या विरुद्ध लुंगी एनगिडी काढू शकत होते. बट गोष्ट आहे की भाई एक चांगला पेसर 1 करोडची दाव होता लुंगी एनगिडीवर, रिटेन करू शकते. पण RCB रिलीजवर पाहिजे, कारण की मॅट हॅनरी की अनेक चांगले गोलंदाज जे जॉश हेझलवूड सोबत करून. नुवान तुषाराची गोष्ट केली तर नुवान तुषारा पण एक आहे, पण यार एकच मॅच खेळला, ते डिपेंड नाही करू शकत. तर मला वाटतं की नुवान तुषाराला रिलीज करून रिटेन करा, कारण की जॉश हेझलवूडला एक बॉलर पाहिजे. RCB management ठेवू शकते की यार भाई रिटेन करायची की रिलीज करायचा, यामध्ये आपण दृष्टिकोन म्हणू शकत नाही. बट भाई यार मग मला वाटतं कोणत्या फॉरवर्ड किंवा जेकब बेथेल किंवा टीम डेव्हिड यांसारखा फॉरवर्ड मला वाटत नाही की रिलीज होऊ शकते. लियम अन्ना तर होऊ शकते का, यामध्ये काही विषय नाही. आणि एक दुसरी गोष्ट केली ती भाई एक प्लेअर आहे ती की यार एक चॅम्पियन्स टीमसाठी कोणती रिलीज करणार, 4 किंवा 5 करणार, जास्त नाही करणार. तर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. त्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.